अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या विभागीय नाट्य संमेलनाच्या कार्यालयाचे उद्घाटन नार्थकोट प्रशालेतील मैदानात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात आणि थाटात करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून नाट्यदिग्दर्शक आणि हास्य अभिनेते भाऊ कदम, सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवर, आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, राजा माने, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे दादा साळुंखे, प्रशांत बडवे, मोहन डांगरे, कृष्णा हिरेमठ आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नटराज पूजन आणि दीपप्रज्वलन करून अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या विभागीय नाट्यसंमेलनाच्या कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचा तिथे सन्मान संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थित असणारे सिने अभिनेते दिग्दर्शक भाऊ कदम यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सोलापूरच्या नाट्यक्षेत्राचे आणि चादरीचे कौतुक केले.
परिषदेचं जे ऑफिस आहे त्याचं उद्घाटन मला सांगितलं गेलं आणि अचानक धावपळ झाली माझी, कारण सकाळीच आलो, आता थोडा वेळ झाला. वाशीला प्रयोग असल्यामुळे उशीर झाला, त्याबद्दल क्षमस्व. सोलापूरचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा नाटकाला यायचो तेव्हा चादरी घ्यायला यायचो, चादरी, आणि घरून खूप ऑर्डर असायची चादरी घेऊन या सोलापूरच्या, त्यामुळे ती माईची ऊब घेऊनच आम्ही नाटक करतो आणि सोलापूरला आल्यावर ती चादर घेऊन जातोच, आजही घेऊन जाईन मी, आणि त्यामुळे खूप बरं वाटतं. आणि जास्त आनंद याचा आहे की चंद्रकांत दादांची भेट झाली, त्यांच्याशी बोलता आलं, नाहीतर त्यानिमित्ताने ते त्यांच्या क्षेत्रात बिझी असतात, आम्ही आमच्या क्षेत्रात, पण कलाकारांना खूप मान देण्यात येतो, मी सुरुवातीपासून बघितलं आहे आणि ते आजही मला उद्घाटनाला बोलवलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि सोलापूरकर तुमचेही खूप खूप आभार. धन्यवाद.
त्यानंतर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नाट्यसंमेलनाचे स्वागताध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना विविध उदाहरणांच्या माध्यमातून कार्यक्रम हा संस्मरणीय बनला पाहिजे, त्यासाठी निश्चित पुढाकार घेऊ आणि जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विशेष निधी उपलब्ध करू असे आश्वासन देताना महानायक अमिताभ बच्चन यांना या नाट्यसंमेलनात बोलवण्यासाठी आग्रह धरू असे आश्वासन दिले.
हा, इथला कंटेंट जो आहे तो तुमचा तुम्ही बघा की मग कोणाला आणायचं, कुठलं नाटक लावायचं, कुठलं परिश्रम, भाऊंची मदत घ्या त्याच्यामध्ये. आता तुम्ही एक खूपच मोठं टार्गेट माझ्यासमोर ठेवलं आहे आणि माझे गुरु नेहमी मला सांगायचे की तू नेहमी तुझ्या क्षमतेपेक्षा जास्त काम घे, म्हणजे मग तुझी क्षमता वाढते. तसं मला त्यांनी अमिताभ बच्चनला आणण्याचं, तर नाना पाटेकर म्हटलं तुम्ही इथूनच आत्ता लावतो फोन त्यांना, काय नाना कुठे आहे, तर ते येतील लगेच आणि ॲडजस्ट करून येतील. पण अमिताभ बच्चनांशी कधी माझ्याशी डायरेक्ट भेट नाही झाली आणि फुकाचं सोंग आणण्याचा माझा स्वभाव नाही. अमिताभ रोज सकाळी चहा पितो आम्ही असं नाही माझं. <laughs> त्यामुळे मी जरा त्या दृष्टीने आता वाटचाल सुरू करतो की पहिलं पत्र आज हिंदीमधलं त्यांना पाठवू आणि मग मी त्यांना भेटतो आणि म्हणतो की सारी व्यवस्था हम करेंगे, लेकिन आप आइए.
साधारणतः माझ्या आयुष्यामध्ये मी मनात ठरवलं तर ते त्याचा एक असा एक परिणाम होतो की ते पूर्ण होतं. त्यामुळे मला आता काही अडचण वाटत नाही. लगेच बसल्या बसल्या एक नाव माझ्या डोक्यात आलं की ते त्यांच्या खूप जवळचं आहे, आमदार आहेत आणि त्यांच्या खूप जवळचं आहेत. त्यांना मी लगेच गाडीत बसलो की फोन करतो की म्हणजे आपल्याला माहिती असतं मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार हे या सगळ्या कलावंतांशी खूप जोडले आहेत. तर मी आशिषची जबाबदारी करतो की आशिष, त्यांच्या ज्या व्यवस्था कराव्या लागतील त्या त्यांच्या स्टाईलने आम्ही करू, चार्टर फ्लाईटने आणण्यापासून, पण तू जरा त्यांना आण, तर मला असं वाटतं ते होईल. तेव्हा असं जो कंटेंटमधला आम्ही करण्याचा पार्ट आहे तो सांगा, पण बाकी कंटेंट तुमचा की कुठली नाटकं आणायची, ती कशी आणायची वगैरे वगैरे. मी स्वागताध्यक्ष म्हणून आपल्याला आव्हान करतो आणि आपल्याला आव्हान करताना मलाही बजावतो की आपण ही जबाबदारी खूप झोपेत न घेता जागे असताना घेतली आहे आणि त्यामुळे आपल्याला ती पूर्ण करायची.
दरम्यान कार्यक्रमात आमदार सुभाष बापू देशमुख यांनी आपले मौलिक विचार मांडताना सोलापूरच्या प्रगतीसाठी मी नेहमीच पुढाकार घेतो, स्वतःपेक्षा सोलापूरचा नावलौकिक यासाठी प्रयत्न करतो, परंतु माझ्या बोलण्याचा नेहमीच धचा मा केला जातो अशा शब्दात खंत व्यक्त केली.
उपस्थित नाट्यक्षेत्रावरती प्रेम करणारे सर्व रसिक बंधू आणि भगिनींनो, पहिल्यांदा बोलायचं टाळलं होतं, कारण माझ्या प्रत्येक बोलण्याचा धचा मा होतो. हेतू न बघता, पूर्ण न वाचता, पूर्ण न ऐकता जेवढं सोयीचं आहे तेवढं घ्यायचं आणि कारण नसताना आमच्या सोलापूरकरांची बदनामी करायची. मला असं वाटतंय की म्हणून मी आज सुद्धा प्रशांतजींनी मला विचारलं होतं बोलायचं काय म्हणून, मी नम्रपणाने विनंती केली होती की नका, मला काम काही सांगा, काम करण्यासाठी कटिबद्ध आहे माझं. या सोलापूर शहरासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी जे वाटत ते काम करायला तयार आहे, कारण बोलणं माझं काम नाही. मी सांस्कृतिक क्षेत्रात नसल्यामुळं तेवढं आपल्याला पाहिजे तसं तुमच्या कानाला रुजल असं, गोड वाटल असं, दिखाऊ असेल वाटल असं, दिशाभूल करणारं असं वाटत असेल, असं मी कधीच बोलणार नाही. जे टिकाऊ असेल तेच बोलणार आहे आणि तेच करणार आहे. मला असं वाटतं की एक संधी आपल्याला मिळाल्या या नाट्य संमेलनाच्या निमित्तानं. समस्त सोलापूरकरांची जबाबदारी आता हे वर पदाधिकारी नाममात्र वस्ती असते, पण समस्त सोलापूरकरांची जबाबदारी आहे. हे नाट्य संमेलन 100रावं आहे आणि 100रावं नाट्य संमेलन देशभरात गाजलं पाहिजे. नाट्यसंमेलन केलं, समस्त सोलापूरकरांनी केलं, आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्हाला वारंवार भाऊ कदम साहेबाला सुद्धा वाटलं पाहिजे, येतात नाही असं नाही, पण सतत पुढे ज्यावेळेस आपल्याकडे कधी नाट्यसंमेलनाचा घेण्याचा प्रसंग येईल त्यावेळेस त्यांनी सुद्धा रिकमेंड करावं, आपल्याशी शिफारस करावी. नाट्यसंमेलन करावं तर फक्त सोलापूरकरांनीच करावं, अशी भूमिका आपण मी समस्त सोलापूरकर या निमित्तानं नम्रपणाने विनंती करतोय. आपण सोलापूरकरांनी मान पान कुणी घेऊ नये. आता माझं काम आहे, माझ्या घरातलं हे कार्य आहे आणि मला हे कार्य नावलौकिकास आणायचं आहे, महाराष्ट्राभर नावलौकिकास आणायचं आहे आणि ही माझी जबाबदारी आहे. म्हणजे मला मान मिळाला का नाही, माझा सत्कार केला का नाही, मला आमंत्रण दिलंय का नाही, मला व्यवस्थित खुर्ची मिळाली का नाही, मला जेवणाची सोय माझी नीट केली का नाही, ह्या कोणत्याही तक्रारीत न जाता जिथं जिथं वाटेल पाहुण्यांचं स्वागत, जिथं जिथं पाहुण्यांची अडचण, तिथं तिथं समस्त सोलापूरकरांनी वाटलं पाहिजे की खरोखरच सोलापूरच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अत्यंत चांगला प्रतिसाद दिला, अत्यंत चांगल्या प्रकारची सेवा केली, असा मेसेज या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं जावा. आणि योगायोग आहे बरं का, म्हणजे तो काय हा विषय इथं जोडायचा विषय नाही. आम्ही महाराष्ट्रकरांनी कार्यकर्त्यांनी ठरवलं नमो चषक करायला ठरवलं. विविध कला क्षेत्रातील त्या कार्यकर्त्यांना, खेळाच्या क्षेत्रात असेल, कलेच्या क्षेत्रात असेल, ह्यांना प्रोत्साहन द्यायचं, ह्यांची नोंदणी सुद्धा करायची आणि ह्यांना सुद्धा माननीय मोदी साहेबांच्यावर जोडायचं आम्ही ठरवलं. योगायोग हा म्हणजे असं काय ते काय हे नाही, पण हा योगायोग खूप चांगला आहे. मला असं वाटतं की समस्त सोलापूरच्या सर्व कलाकारांना माननीय पंतप्रधानांना जोडायला सुद्धा हा एक चांगला योग आहे, ती सुद्धा आपल्याला संधी आहे. आणि मला असं वाटतं सर्वात जास्त कलाकाराची नोंदणी कुठं झाली असेल, माननीय मोदी साहेबांनी कधीतरी मन की बातच्या कार्यक्रमात सुद्धा म्हणलं पाहिजे, सर्वात जास्त कलाकार हे सोलापूरला वाटले मला. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, प्रत्येक कला म्हणजे खेळाडूंनी कलाकारांनी नमो ॲपचं रजिस्ट्रेशन सुद्धा करा, जेणेकरून आपलं तिथपर्यंत नाव पोचलं पाहिजे. म्हणजे आपल्याला दिल्लीच्या पंतप्रधानांनी नाव घेतलं तर आपले ह्या लोकांनी जे मेहनत घेतलेली आहे ही फिटल्यासारखी होणार आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावा.
तत्पूर्वी कार्यक्रमात जिथे कमी तिथे मी या उक्तीप्रमाणे बापू नेहमीच कार्यरत राहतात असे वक्तव्य कृष्णा हिरेमठ यांनी आपल्या प्रस्तावनेत केल्यानंतर त्यामध्ये प्रशांत बडवे यांनी काही शब्द जोडून जिथे बापू तिथे काहीच कमी नाही असे सांगत बापूंच्या कार्याचा मोठेपणा सांगितला. त्याला धरून चंद्रकांत पाटील यांनी देखील आपल्या मनातील गोष्टी सांगताना प्रशांत बडवे यांच्या कार्यकुशलतेचे उदाहरण देत आमचा प्रशांत म्हणजे आवळा देऊन कोहळा घेणारा असल्याचे सांगताच उपस्थितांमध्ये हशा पिकला. पहा काय म्हणाले चंद्रकांत पाटील.
प्रशांत हा आमचा बहुतेक विद्यार्थी परिषदेत वाढलेला कार्यकर्ता. विद्यार्थी परिषदेत अशी सवय आहे की कार्यक्रमाला लागणार 1 रुपया, तर त्यानिमित्ताने 10 रुपये उभे करून पुढच्या काही वर्षांची व्यवस्था, म्हणजे चांगलाच हेतू असतो. आणि त्यामुळे त्यांनी पण असाच विचार केला आहे की जरा आम्हाला बरे पैसे उभे करू द्या, म्हणजे पुढचे एक 4-5 वर्ष नाट्यप्रेमींची सेवा आम्हाला करता येईल. आमची जिल्ह्यात 6 ब्रँचेस आहेत, त्यांना आम्हाला काही पैसे देता येईल. तर मला असं वाटतं की प्रशांतला मी असं म्हणेन, बापूंना त्याने बोलायला लावलं आणि जो शालबिल दिली ना तो त्याचाच भाग आहे. त्याला मराठीमध्ये आमच्या गावामध्ये आवळा देऊन कोवळा काढणं म्हणतात.
यानंतर कार्यक्रमात शेवटी प्रशांत बडवे यांनी कार्यक्रमाचे आभार व्यक्त करताना सर्वांनी नाट्यसंमेलनास उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा असे आवाहन केले.
उपस्थित राहिले अगदी वेळेमध्ये. त्यानंतर माननीय कुलगुरू आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. माननीय सुभाष बापू देशमुख, म्हणजे आता दादा असं म्हणले की आवळा देऊन कोहळा काढायचा, परंतु अनेक वर्षाच्या संपर्कातनं मला असं माहित आहे की बापूंचा स्वभाव असा, मी जर का त्यांना आवळा दिला तर ते आवळा पण देतील आणि 2-3 कोहळे पण देतील, ते तो आवळा दिलेला सुद्धा ते मला परत देतील, असं त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळं खरंच ज्या ठिकाणी बापू तिथं काही कमी नाही. त्यामुळे माननीय बापू या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात. त्यानंतर सर्व पत्रकार बंधू, त्यानंतर सर्व फोटोग्राफर, कॅमेरामन, कारण आम्ही ज्या वेळेला संमेलन आपण करणार आहोत.
यावेळी नाट्य कला क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
एक सोलापूरला 88वा, पंढरपूरला आणि आत्ता पुन्हा हे 100वे संमेलन होतं आहे. बालनाट्य संमेलन झालं. आम्ही सर्व नाट्य परिषदेचे सर्व पदाधिकारी, पॉझिटिव्ह सर्वजण हे 100रावं संमेलन यशस्वी होण्यासाठी मनापासून काम करतील याची आपल्याला घावी देतो. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, हे सुद्धा संमेलन न भूतो आणि भविष्यतो असं होईल असा मला विश्वास आहे. दादा, आम्ही 88व्या नाट्य संमेलनाला राष्ट्रपती आले होते. या संमेलनाचा मानसुद्धा अमिताभ बच्चनला आपण आणावा अशी आम्ही सर्वांच्या तर्फे विनंती करतो. आणि अमिताभ बच्चनला ते सुद्धा एक कलाकार आहे, ज्येष्ठ कलाकार आहेत आणि त्यांचा आवाज, त्यांचा अभिनय आणि त्यांचा जो दर्जा.